की माननीय खासदार प्रतापरावजी जाधव यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाचा जिल्ह्याकरिता आयोजित असलेला कृषी महोत्सव हा यावर्षी मेहकर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. हा महोत्सव दिनांक 25 जानेवारी ते 29 जानेवारी 2024 पर्यंत चालणार आहे. सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत या ठिकाणी हा कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये कृषी प्रदर्शनी, भव्य कृषी प्रदर्शनी सुद्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. विविध प्रकारचे स्टॉल आहेत, विविध प्रकारचे पीक स्पर्धा आहे, अत्याधुनिक कृषी अवजाराचं दालन सुद्धा त्या ठिकाणी आहे. सेंद्रिय शेतमाल विक्री मेळावा प्रदर्शनी आहे, धान्य महोत्सव आहे, खरीददार व विक्रेता संमेलन, शेतकरी उत्पादक कंपन्यांची वाटचाल, शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योग व निर्यात, शेतमालाची क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकिंग, प्रोसेसिंग आणि महिला बचत गट खाद्यपदार्थाचं दालन, कृषी संबंधित सर्व योजनांची माहिती, तानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, जातीवंत पशुची प्रदर्शनी व पशुपालन या संबंधीची सर्व माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. विविध शासकीय विभागाचे माहितीपर दालन त्या ठिकाणी आहे. कृषी तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन, व्याख्यानमाला सुद्धा आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की आपण सर्वांनी या कृषी महोत्सवाचा लाभ घ्यावा. विविध प्रकारचे अवजार असतील, विविध प्रकारचे पशु असतील, विविध प्रकारचे पिकं असतील, यांच्याबद्दलची अद्ययावत आणि अत्याधुनिक माहिती त्या ठिकाणी आपणा सर्वांना मिळणार आहे. आणि अतिशय भव्य स्वरूपातला हा कार्यक्रम 25 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत चालणार आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी शेतकरी म्हणून उपस्थित राहावे. आपल्याकडे जर काही एखादं पशुधन चांगल्या प्रकारचं असेल, चांगलं जातीवंत पीक जर असेल किंवा एखादं झाड असेल तर ते सुद्धा त्या स्टॉलमध्ये ठेवण्यासाठी आपण आपले अर्ज तालुका कृषी कार्यालय लोणार यांच्या ठिकाणी देण्यात यावे, जेणेकरून आपले त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येईल. सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. गावोगाव हा रथ या ठिकाणी फिरणार आहे. आपण आपली सर्व माहिती त्यांना देऊन दिनांक 25 ते 29 तारखेपर्यंत हा आंतरराष्ट्रीय म्हणजे राज्यीय कृषी महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी विनंती आपणा सर्वांना या ठिकाणी करतो.